बघू शकता आज आम्ही आहे काकड्याच्या फडात. आमच्या बापून हेरलेला फड आम्हाला सस्पेन्समध्ये ठेवलं होतं की आज आपण आता इथं चारायचं कुठं, जायचं कुठं आणि शेळ्या न्यायच्या कुठं, असं बापू आमचं म्हणते तर मला सारखंच. आणि खरं वास्तविकता बघायला गेलं का ना मित्रांनो, वास्तविकता बघायला गेलं तर सुरेश बापूच्या जेव्हा माझा चॅनल चाललाय बरं का. आणि बघा तिकडं हो करताय लगेच बघा. आणि असं वाईज म्हटलं का नाही, त्यांच्या जेव्हा चॅनल चाललाय म्हटलं की शांतवाणी बस, म्हणजे असं त्यांच्याविषयी काय बोलायचं नाही. आजपर्यंत मी एवढ्या अख्ख्या दिवसभर माझा मोबाईलवर अभ्यास चालू असतो रोज दिवसभर, आणि माझं लक्ष नसतं तरी पण सुरेश बापू दिवसभर शेरड्यासनी कुठं न्यायचं कुठं चारायच्या सगळं नियोजन लावते, पूर्ण नियोजन पूर्ण. आणि एका शब्दानं कधी म्हणत नाही, ती नुसतं म्हणणार की तुझं लक्ष नसतं शेरडावणी सारखा मोबाईलमध्ये मोबाईलमध्ये, पण असं कधी म्हणलं नाही ती की तू बाबा इकडं जा तिकडं जा, कवाच नाही. सारखं सारखा जीव असतो माझ्यावर. मी कुठं काय करायला गेलं की असं नका करू तसं नका करू, हे करू नका ते करू नका. खरं वा वास्तविकता बघायला गेलं का नाही, ह्या सुरेश बापूमुळं माझा चॅनल मॉनिटाईज व्हायच्या वेळेवर आलाय. का तर त्यांनी साथ जर मला दिली नसती, तुम्ही बऱ्याच वेळाला बघितलं आहे सुरेश बापूला मी सारखाच व्हिडिओमध्ये घेत असतो. अहो दिलदार मनाचा माणसाला आपण आपल्या माणसाला आपण नाही घ्यायचं तर कोण घेणार. पण खूप ध्यान असतं माझ्यावर आणि सारखं मला ओरडत असते तर असं इकडं बघ तिकडं बघ, तुझं लक्ष नसतं, सारखा मोबाईलमध्ये बघत असतोस. पण ते तुम्हाला माहीत आहे ना, कुणाला तरी कुठला तरी आधारस्तंभ असतो. तसा या शेळ्याच्या पाठीमागचा मोठा माझा आधारस्तंभ म्हणजे आमचं सुरेश बापू. आज हे जे व्हिडिओ बनवतो मी त्यांचे ते आहे ती म्हणून मी व्हिडिओ बनवतो बरं का. आणि रागातागानं आमच्या दोघांचं आपलं चालतंय, आम्ही चुलत पुतणी आहे, रागातागानं चालतंय, कावा कावा चेष्टा मस्करीत येतंय अंगावर आणि सारखं हे करीत असतंय बरं का. आणि असं त्यांच्याविषयी बोललं का नाही की त्यासनी लय राग येतो आणि कुरकार सारखं असतंय माझ्या. मी असं बोला मी त्यांच्याविषयी बोलायचं नाही काय, नुसतं कुरकारायचं सारखं आणि काहीतरी मला म्हणायचं आणि चालवायचं तसंच. मग आता काय करायचं ते आहे ती. त्यामुळे तर आज माझा चॅनल मॉनिटाईज व्हायच्या वेळेला आलेला आहे. आणि हे नेहमी सहकार्य करत असतात मला. मी सारखा असा व्हिडिओ बघत असतो, व्हिडिओ व्हिडिओचा अभ्यास करत असल्यामुळं मला सारखा व्हिडिओ बनवायचा नादच आहे ते आता लागला आहे. अहो याचा अभ्यास केला तर आपण पुढे जाऊ शकणार, अभ्यास नसला तर तुम्ही करणार काय.
आणि सारखं खुडूक खुडूक शेरडासनी खायला घालायचं, तोडून काकड्या तोडायच्या, हे करायचं, माझं सारखं लक्ष असतं व्हिडिओमध्ये. <clears throat> तुम्ही आजपर्यंत बघितलं आजचीला मित्रांनो, मला मी सारखा बघल तर त्या मोबाईलमध्ये तोंड घुसवलेला असतो, सारखा चोवीस तास ऑनलाईन असतो मी. रात्रीच्या पावणे एक वाजता मी अपडेट आला तर मोबाईल, मी रातच्या पावणे एक वाजता अपडेट मारलाय. अजून माझं तो तीन हप्ते बाकी आहे ती. आता यात्रा तर तोंडावाल्या माझ्याकडे तर पैसे नाही ती, पैसे मागायचं कोणाला, पण वरचा परमेश्वर बसलाय ते माझी सोय करणार, शंभर टक्के करणार. आणि ब परमेश्वर परमेश्वराच्या रूपानं कोणतरी मला उभं राहणार आणि माझी अडचण दूर करणार. जसं बापू माझ्यासाठी उभं राहतंय तसंच देव पण माझ्यासाठी उभं राहणार घेऊ, बरं का मित्रांनो. असल्या उन्हाच्या कडाक्यात आज आम्हाला पहिल्यांदाच काकडीचा फड गावलाय आणि शेळ्या आमच्या मस्त काकड्या खात्यात आहे. तुम्ही बघू शकता काकड्या अशा पडलेल्या आहेत खाली, सगळ्या फाडातनं काकड्याच काकड्या आहेत. आणि बापूचं असं रहस्यमय काम असतं, कुठलं का ना ही माहिती असतं, सगळं असतं, पण सांगायचं नाही, आपल्याजवळ गुपित ठेवायचं. आणि एकदम असा तोटा एकदम बार द्यायचा फोडून, त्या पुढच्या माणसाला बी घाबरून टाकायचं, त्याला कळायलाच नाही पाहिजे नक्की काय होतंय ते. डॉक्टर कसं एखाद्याला जर कॅन्सर झाला ते ते दडवून ठेवते ते की त्याला सांगत नाही ती, आणि शेवटच्या क्षणाला मग त्याला सांगते रे तुला असं असं झाले. त्या क्षणातच त्या माणसाचा ते ऐकूनच त्या माणसाचा अर्धा जीव निघून जातो. आणि हे सांगितल्यावरच पूर्णपणे माणूस जसा माणूस जसा खपतो तसंच आमच्या भाऊची पद्धत आहे बापूची. त्या काकड्या चारत्यात आज मस्त शेळ्या चारत्यात आहे काकड्याच्या वावरात, आणि काकड्याचा फड गावला आहे आम्हाला खायला मस्तपैकी. या शेरड्यासनी पोटभर असं खाया गावलंय. आणि काकड्या शेरडं सोडून त्यांच्या आईच्या गावातनी त्या शेजारच्या मकालाच घायला येते ती. एवढं खायला वावरात असून सोडून म मकाला घायला येते. काय करायचं सांगा मित्रांनो, इतकं चांगलं सोन्यासारखं खायला पीक कोणाला मिळत नाही आहे सोनं खायला. एवढं असं सोनं खायला मिळतंय पण ते ते खायचं सोडून त्या मक्याण्याला पालत्या पडत्या त्या शेळ्या. काय करणार, लय अवघड आहे, लय अवघड आहे देवा, लय अवघड. हाट चालले बापू काकड्या कचू कचलून कचलून घालतोय शेरडासनी, आणि मी आपला बसलो व्हिडिओ बनवतो बापूचा. काय करायचं बापू, वास्तविकता बघायला गेलं का नाही, ते कुठल्या तरी एका पिक्चरमध्ये गाणं आहे, त्या गाण्याप्रमाणे बापू मला मला साथीला असतोय नेहमी.
आल्यापासून त्या बिचाराचा एकदा सुद्धा हात असा बंद नाही की गप बसलाय म्हणून. सारखं खुटू खुटू काय ना काय तरी करत असते काकडीच्या वावरात. एवढ्या काकड्या येतात ते खात नाही ते म्हणून बघा कचलून कचलून आणि कसं बारीक पीस केलं ते बापून आमच्या. तुम्हाला तर त्या जवळ जाऊन दाखवतो. बघू शकता शेरड्यांना खायासाठी कसं कचलून कचलून पीस केलं ते बारकं बारकं. शेरड्या बी आमच्या बघा कशी गेली लगेच खायला, गेली का तुटून पडत्या शेरड्या खायला. बघा बारका बारका तुकड्या. मी कुऱ्हाड आणली ना, मी कुऱ्हाड ठेवल्या तिकडे फाडाच्या बाहेर. मी पण आता थोड्या वेळानं माझा बी डोक्यात आहे की कचलून कचलून पीस बारीक करायचं आणि घालायचं शेळ्यासनी. आधी पहिला व्हिडिओ बनवून घेऊया, आपल्या मित्रासनी दाखवूया की आज आम्ही काकड्याचं फड चारतोय.